नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. 10वी 12वीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा चांगला उपक्रम 600पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा गौरव करून ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी राबवला असून भविष्यात विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही दोघेही तत्पर राहू, असे प्रतिपादन आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी सातवनगर येथे बोलताना केले. भाजपा युवा मोर्चाचे पुणे शहर सरचिटणीस ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी 10वी 12वीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आणि शिवव्याख्याते राकेश पिंजन सरकार यांचे व्याख्यान, विद्यार्थी पालक स्नेह मेळावा आदी कार्यक्रमांचे आयोजन SNBP स्कूलच्या सभागृहात केले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून आमदार टिळेकर हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उद्योगपती सुनील आबा सातव, सुनील म्हस्के, डॉक्टर विवेक पुराणिक, भाजपा नेते रविभाऊ तुपे, आकाश डांगमाळी, विकास भुजबळ, SNBP स्कूलच्या प्रिन्सिपल रुपाली हार्डी, माजी नगरसेविका विजय वाडकर, इम्तियाज मोमीन, योगेश सूर्यवंशी, बाळासाहेब घुले, अमर गव्हाणे, हनुमंत घुले, दिलीप गुजर, धनंजय माळी, पोपट वाडकर, शोभा लगड, स्वाती कुरणे, अश्विनी सूर्यवंशी, छाया गदादे, स्मिता गायकवाड, दीपाली माटे, RSSचे कार्यकर्ते आप्पा हाडके, सामाजिक कार्यकर्ते रोहिदास लगड, डॉक्टर यादव, योगेश सातव, रामदास म्हस्के, संजय भुजबळ, बाप्पू मिरेकर, राजेश कांबळे, अमित वाडकर, फरदीन भिश्ती, सुशांत सातव, संजय भुजबळ, बाप्पू मिरेकर, प्रवीण भोसले, सचिन सातव आदी मान्यवर, मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक, प्रभाग 26 मधील नागरिक उपस्थित होते. प्रभाग 26मध्ये विद्यार्थ्यांना खेळासाठी मैदाने नाहीत, सुविधा नाहीत, त्यांच्या विकासाकरता पोषक वातावरण नाही. या प्रश्नांकडे आयोजक ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचे लक्ष वेधले. यावेळी शिवव्याख्याते राकेश पिंजन सरकार यांचे व्याख्यान संपन्न झाले. मान्यवर नेत्यांच्या हस्ते यावेळी 10वी 12वीमधील पहिल्या 3 क्रमांकांमधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना स्मार्टफोन, स्मार्टवॉच, इयरबड, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर उपस्थित शेकडो विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी केले, तर आभार विकास भुजबळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ॲडव्होकेट प्रमोददादा सातव विचार मंचच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
असा एकमेव नेता आहे ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 लाखपेक्षा जास्त खेळाडू CM चषकमध्ये खेळवले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये CM चषक अतिशय सक्सेसफुलरित्या हा करून दाखवला. आणि असा हा नेता जर आपल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जर लाभलाय तर या कार्यक्रमाचा आयोजक म्हणून मी माझं नक्कीच भाग्य समजतो. आपल्या भागामधील विद्यार्थ्यांचा चांगला सत्कार व्हायला पाहिजे, कारण ज्यावेळी हा सत्कार होतो त्यावेळेस तो विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने मोटिवेट होतो, त्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. आणि हा सत्कार फक्त त्या विद्यार्थ्याचा नसून वर्षभर पालकांनी सुद्धा त्याच्यासाठी भरपूर कष्ट केलेले असतात, त्या पालकांचं सुद्धा आहे. तसंच तो ज्या शाळेमध्ये शिकतो, ज्या वर्गामध्ये शिकतो त्या प्राध्यापकांचं सुद्धा आहे. आपण या भागातील अंडरपास हा मुख्य जो प्रश्न होता तो आपण या ठिकाणी सोडवला आणि आमच्या भागामध्ये एक प्रगतीची गंगा म्हणता येईल अशा पद्धतीने आपण या भागाचा विकासासाठी आपण हातभार या ठिकाणी लावला. अजून सुद्धा काही प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि मला आशा आहे की फक्त तुम्हीच ते प्रश्न सोडवू शकता, बाकी कुणामध्ये मला नाही वाटत ती ताकद आहे. आज या भागामध्ये व्यायामशाळा, ग्रंथालय, कारण आता आपण ज्यावेळेस बक्षीस देणार त्या टॉपर खूप चांगल्या पद्धतीचे टॉपर निघलेले आहेत, ते MPSC UPSCच्या चांगल्या लेवलला हे जाऊ शकतात. जर त्यांना चांगली अभ्यासिका जर या ठिकाणी आपल्याला करता आली तर नक्कीच चांगल्या गोष्टी या ठिकाणी होतील. काही ठिकाणी खेळाची मैदानं आहेत, पण त्या खेळाची मैदानं दारूचे अड्डे या ठिकाणी झालेत, त्याच्यावर सुद्धा आपल्याला CP साहेबांना सांगून जर काय करता आलं तर आपण ते नक्कीच करू.
की प्रमोद सातव सारखा एक चांगला कार्यकर्ता, समाजाप्रती आपलं दायित्व असताना समाजातल्या काम करणाऱ्या या क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा सत्कार करावा ही जी प्रामाणिक भावना आहे, त्या भावनेच्या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी प्रमोदनी घेतलेला आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून प्रमोदचं मनापासून अभिनंदन करूया. तुम्हाला काही अडचण आली, एखाद्या विषयामध्ये तुम्हाला ऍडमिशनची अडचण आली, तुम्हाला फीजची अडचण आली, पण आज तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला जिथे जिथे अडचण आली तर मोठा भाऊ म्हणून प्रमोद सातव तुमच्या बरोबर आहे आणि योगेश टिळेकर सुद्धा तुमच्या बरोबर नक्की उभा आहे. तुम्हाला जिथे वाटेल पुण्यामध्ये कुठे ऍडमिशनसाठी अडचण येते तर आम्हाला कळवा, आम्ही तुमच्या बरोबर येऊ आणि तुम्हाला न्याय देण्याची भूमिका त्या निमित्तानं व्यक्त करू.
आज आपल्या भागामधील प्रभाग 26 मधील विद्यार्थ्यांचा सत्कार होत असताना सन्माननीय आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आजचे मुख्य वक्ता राकेशजी पिंजन सरकार यांचं मार्गदर्शन आजच्या कार्यक्रमाला आपल्या सर्वांना लाभलं आणि जवळजवळ 600पेक्षा जास्त 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. पर्यंत आम्ही सामाजिक उपक्रम घेत आलो, मग ते ज्येष्ठांसाठी असतील, नागरिकांसाठी असतील, महिलांसाठी असतील, लहान मुलांसाठी असतील. दरवर्षी आम्ही रोजगार मेळावा माझ्या वाढदिवसानिमित्त घेतच असतो, पण 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार व्हावा अशी आमची प्रामाणिक इच्छा या ठिकाणी होती की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा याच्यापेक्षा भव्य दिव्य स्वरूपाचं काम आम्ही या ठिकाणी करून दाखवू. नागरिकांचे एकूण एक प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न पुणे महानगरपालिका असेल, राज्य शासनाच्या कुठल्याही योजना असतील त्या तळागाळातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट आम्ही या ठिकाणी ठेवलं आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदार या सर्वांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि एक चांगल्या पद्धतीचे स्वराज्य आपल्याला निर्माण करून दिलं, त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी या ठिकाणी नक्कीच निश्चित करू.
तुमच्या स्वप्नाशी तुम्ही चिटकून बसत नाही तोपर्यंत काही होणार नाही. तुमच्या वेळेचं नियोजन करा. अहो सचिन तेंडुलकर एक उदाहरण सांगेल, भारत आणि ऑस्ट्रेलियाची मॅच होती, इतकी रंगतदार मॅच होती. सचिन तेंडुलकर बॅटिंग करत होता. आता सचिन तेंडुलकर पूर्वी जर खेळायला आला तर अनेकांचं स्वप्न होतं. दादांना आपलं बघा स्वप्न किती मोठं पाहिजे. सचिन तेंडुलकरचं स्वप्न तुम्हाला 100 शतकं करायचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळामध्ये, आणि त्यांनी केली सुद्धा. आपलं स्वप्न जगाला कळलं पाहिजे तुम्हाला काय.